नवी मुंबई महानगरपालिकेच्या वतीने बेलापूर येथे मेडिकल कॉलेज आणि रुग्णालय उभारले जाणार होते. यासाठी स्थानिक आमदार मंदा म्हात्रे यांनी पाठपुरावा केला होता. सिडकोकडून जागाही खरेदी केली गेली. मात्र याला स्थानिक प्रकल्पग्रस्त आणि खेळाडूंचा प्रखर विरोध होता. पालिकेला विनंती करूनही कोणताही प्रतिसाद मिळत नसल्याने प्रकल्पग्रस्त आणि खेळाडूंनी मुंबई हायकोर्टात याचिका दाखल करून संबंधित जागा सी आर झेडमध्ये येत असून नियमांची पायमल्ली होत असल्याचे कोर्टाच्या निदर्शनास आणून दिले. याबाबतची सुनावणी आज कोर्टात झाली असता कोर्टाने संबंधित जागेवर रुग्णालय बांधण्यास पालिकेला मज्जाव केला असून दुसरी जागा शोधावी असे आदेश दिले असून आदेश भंग केल्यास कडक कारवाई करण्यात येईल असा इशाराही दिला आहे. त्यामुळे पालिका आणि स्थानिक आमदार मंदा म्हात्रे यांना खूप मोठा झटका मानला जात आहे.
अ, हायकोर्टाने फॉर्टी प्लस असोसिएशन तर्फे आम्ही दाखल केलेल्या याचिकेवरती नवी मुंबई म्युनिसिपल कॉर्पोरेशनच्या त्यांच्या वकिलांना आणि नवी मुंबई म्युनिसिपल कॉर्पोरेशनला वरती खूप प्रकारचे ताशेरे ओढले की तुम्ही लीज डीड केली कशी? लीज डीड अनरजिस्टर असल्यामुळे कोर्टाने त्यांना विचारलं की या जागेवर तुम्ही अनरजिस्टर कसं काय बांधकाम करू शकता? तर बांधकाम इटसेल्फ is not clear, म्हणजे आहे ती स्वतः त्यांनी केलेली ती अनरजिस्टर असल्यामुळे तिथे बांधू शकत नाही. मोर ओव्हर त्याच्यावरती जी जागा आहे ती मध्ये असल्यामुळे त्यांना कुठल्याही प्रकारचं क्लिअरन्स अजूनपर्यंत मिळालेलं नाही. त्यांनी कुठल्याही प्रकारचं डीपी प्लॅनमध्ये चेंजेस केलेले नाही. त्यामुळे ते लीज डीड क्लिअर नसल्यामुळे सध्या तरी ते करू शकत नाही. त्यांच्या वकिलांनी स्वतः कोर्टात ग्वाही दिलेली आहे की सध्या पुढच्या तारखेपर्यंत कुठल्याही प्रकारचं कन्स्ट्रक्शन किंवा काहीही करणार नाही.
खरं म्हणजे आम्ही अतिशय नम्रपणे जो न्यायालयाने काल आदेश दिलेला आहे की जे आम्ही ती पिटिशन टाकली, जनयाचिका टाकलेली आहे की सध्या जे हॉस्पिटल होतंय त्याला न्यायालयाने स्थगिती दिलेली आहे आणि त्याची पुढची सुनावणी एकवीसला आहे. आणि खरंच न्यायालयाचा आम्ही अतिशय नम्रपणे आमची कोणच भूमिका समजून घेतलं नव्हतं, कारण हा लढा आम्ही जो देतोय फोर्टी प्लस फोर्टी प्लस दोन हजार पाच पासून जी आम्ही संस्था स्थापन केलेली आहे त्याच्यातील बत्तीस संघ आहेत आणि आमच्या जोडीला शहरीचे चोवीस आम्ही नवीमधील सर्व समाजाला आगरी, कोळी, कासमोडोली, शीख समाजाला बरोबर घेऊन त्यांच्यासाठी कुठेतरी मोकळा श्वास घेण्याकरता जागा उपलब्ध झाल्या पाहिजे, हीच आमची भूमिका आहे. आणि तो बेलापूर असू दे, कोपरी असू दे, जुईनगर असू दे, बोनकोडे, येवली, घनसोली या सर्व गावामध्ये जिथे जिथे मोकळ्या जागा आहेत आणि तिथे शासनाला कुठलाही प्रोजेक्ट नाही आणि जिथे खड्डे खड्डे आहेत त्या ठिकाणी मेहनत घेऊन मैदान तयार करण्याचा प्रयत्न, मैदान तयार होतात तिथे सिडको आणि पालिका तिथे त्याच्या डोळा ठेवून ते विकण्याचा प्रयत्न, कमर्शियल पणे आमच्या जीवावर उठण्याचा प्रयत्न करते. खरं म्हणजे महापालिका याची निर्मितीच मुळी आमच्या स्थानिक लोकांच्या जमिनीवर झालेली आहे आणि यांनी आम्हाला आतापर्यंत फक्त फसवून कुठल्या स्थानिकाला स्थानिक कोणी ना पालिकेने न्याय दिलेला नाही, फक्त तोंडाला पानं पुसण्याचं काम करत आहेत. कारण आलेले याच्यामध्ये सांगा मला तुम्ही की फोर्टी प्लसचा काय स्वार्थ आहे? जर मैदानं टिकली तर भविष्यात येणारी पिढी तिथे व्यायाम करेल, सायकल चालवेल, कोणी फुटबॉल खेळतील, क्रिकेटच खेळतील असं नाही, परंतु ही पट्टे तर मग ज्या इथले स्थानिक आमदार देखील आमच्या बरोबर गेली दहा वर्ष होत्या, त्यांनी पत्रव्यवहार केला होता सिडकोला प्रशासनाला की बाबा मैदानात टिकली पाहिजे, आणि त्यांनी घुमजाव केलं का की इथे हॉस्पिटल व्हावं, दाट संशय यायला लागलाय की इथे काहीतरी आर्थिक व्यवहार झालेला आहे कुठेतरी, जेणेकरून यांना कुठेतरी इलेक्शन फंड निर्मिती करण्याचे असे दाट शक्यता आहे.
तेवीस जानेवारी दोन हजार बावीस.
कारण तुम्ही दहा वर्ष पाठपुरावा करता आणि अचानकपणे तुम्हाला काय हो की बाबा हे हॉस्पिटल नको, कारण हॉस्पिटलच्या बाजूला तुमची दहा एकर जागा आहे, पंधरा एकर मान करा ना, ती तुम्ही घ्या ना, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. कारण हॉस्पिटल ही देखील काळाची गरज आहे, हॉस्पिटल झालंच पाहिजे. त्याची संघटना सर्व तुमच्या साथीला आहे. ज्या ठिकाणी पाच ते सहाशे दहा दहा बारा फुटाची झालेले पर्याय प्रयत्न आमची संस्था करत आहेत. आडकाठी का आणि हीच जागा पाहिजे कशासाठी? आणि ती सीआरझेड आहे, त्याच्याकडून पाईपलाईन गेलेली आहे, तिथे मेट्रो येणार आहेत, अशा हजार अडचणी आहेत. आणि सिडकोनी बघा डबल गेम केलेला आहे. सिडकोची जागा कोणी विकत घेतली नसती, ही फुकट द्यायला पाहिजे. सात ते आठ हजार नागरिक म्हणजेच नागरिकांच्या डोक्यावर कारणास्तव साठ ते सत्तर कोटीचा हा बोजा दिलेला आहे, तर विकत घेणारे नाही. मग तुमच्या बाजूला जो प्लॉट आहे या ग्राउंडला लागून साडेसात ते आठ डिमांड केला, त्याच्यामध्ये तुमचं सर्व लोकांची भूमिका चांगली झाली असती, सर्व नागरिक तुमच्या बाजूने आले असते. परंतु आता काय झालंय, सर्व या एकवीस गावातील लोकांना दुखावलेलं आहे, बत्तीस गावातील लोकांना. कारण जर इलेक्शन आलं तरी निश्चितपणे तुम्हाला याचा जाब विचारल्याशिवाय सोडणार नाही. कारण सन्माननीय देवेंद्र फडणवीस यांची आम्ही भेट घेतली, एमडीना आदेश दिले होते की यांचा मैदान हे सुटलं पाहिजे. तेव्हा आपले तत्कालीन आयुक्त आहेत ना, तेव्हा तिथे एमडीचे सहकारी होते, त्यांच्याबरोबर आमची दोन तास मिटिंग झाली, भूमिका पटवून दिली होती. आणि तेव्हा ते बोलले होते की मी निश्चितपणे याच्यातून दुसरी जागा घेण्याचा मार्ग, ते पण आता मला वाटतं कोणाच्या दबावाखाली गेलेले आहेत आणि त्यांनी देखील याला सपोर्ट केले. तुम्ही आम्ही सांगतो की तुम्हाला लोकप्रतिनिधी नसताना एवढी घाई काय? ही जर पालिकेची प्रॉपर्टी आहे, मग पालिकेची भूमिका कोण ठरवतो? नगरसेवक येतील, इलेक्शन इलेक्शन त्यांना हे होऊ दे ना. बाराशे कोटीचा जवळजवळ तुम्ही काही प्रोजेक्ट घेता, मग बाराशे कोटी आमदार आणि फक्त आयुक्त डिसिजन घेऊ शकतात का? कशासाठी आहे लोकप्रतिनिधी नुसते मग ते त्याच्याकडे बघण्यासाठी आहेत का? तर त्या
हायकोर्टाने नवी मुंबई महानगरपालिकेला काय निर्देश दिले?
सन्मान्य न्यायालयाने त्यांना ते दिलेले आहेत आणि पुढचे काही सांगितले आणि आम्हाला आशमाने न्यायालय निश्चितपणे या आमच्या सर्व नागरिकांची भूमिका समजून मैदान हे तर आहेत आणि नवी मुंबईतील सर्व गावातील भूमिका न्यायालय घेऊन आम्हाला.